चार चार सावर फाटाच्या गावाचं नाव येल वसिंध त्यामुळे यद्यासाहेब पाटील ठाण्याचा अध्यक्ष केला हे मोठं काम सुरू केलं आणि म्हणून त्यांनी माझं कौतुक केलेलं त्या ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये हे सावर शिंदेसाहेब होते रांगणेकर होते आयबाई होते का नाही मला असत नाही अनेक लोक त्या ठिकाणी की जे ज्यांनी ठाण्याचं राजकारण योग्य दिशे नेण्याच्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाचा मोठा वाट्य केली किंवा जबाबदारी हे एकनाथ साथ होती ही या ठिकाणी सांगायला आता आनंद त्यांच्या सत्कार या ठिकाणी आणि सॅमसोसन सांगितलं सातारच एकत्र सातारीमध्येच मुख्यमंत्री दिले अनेकांना माहीत नसेल मुंबई राज्याचा पहिला मुख्यमंत्री धनजीबाई कुफर सातारा कुफर नावाची कंपनी आहे त्या कुफरचे जे मालक आहेत आता नाही आहेत ते होते स्वातंत्र्याच्या आलेल्या ते पहिले मुख्यमंत्री होते मुंबई राज्याचे आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण झाले त्याच्यानंतरच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण झाले आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये एकनाथराव झाले मला एकच एकत्रांना आठवण करून द्यायची तुमची यादी बरोबर आहे पण एक नाव आणि ते गावाचं नाव नांदू आहे आणि त्या नांदूळचा मुख्यमंत्री त्याचं नाव शरद पवार <laughs> त्यामुळे मी त्या भिजण्यात पाहतो मला आनंद आहे की आज महाराष्ट्राचं नेतृत्व करायची संधी त्या नाव आणि नुसतं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं नाही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पुर कसं जाईल या प्रकारची काळजी त्यांनी घेतली ठाणे नवी मुंबई मुंबई हा सगळा नागरी भाग आहे आणि अलीकडच्या पन्नास वर्षामध्ये नागरी प्रश्नाच्या संबंधी जाण असलेल्या नेता कोण जर माहिती घेतली तर त्यांना एकनाथ शिंदेचं नाव द्यावं लागेल मग ते ठाणे असेल ठाणे नगरपालिका असेल नवीन उमवे असेल किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि म्हणून एक योग्य दिशा द्यायचं काम त्यांनी सातत्याने केलं आणि हे करत असताना कधीही これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、はれ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、これ、 आज त्यांचा सन्मान होतोय याचा मला मनापासूनचा आनंद आहे आणि तो सन्मान त्याचा होतो शिंद्यांचा शिंद्यांना शिंद्यांचा उपलब्ध आणि दावळी असलेल्या शिंद्यांच्या हातून